कमल घेऊन झाला.
गर्दी आहे आज, ट्रेन ST आली आपली. येऊ दे येऊ दे येऊ दे, जाऊ दे.
हा?
ST आली, आता जायचं आपल्या शिर्कीला.
बरं आहे, इकडे
हान पुढे चल इकडे. आणि आज गणपती आणायला आला इथे शिर्कीला आपण.
किती वाढला अजून?
अक्षय इकडे शंकर दादा आहे. आपण घरूनच आणायला पाहिजे होता नारळ दादा ना. नमस्कार मित्रांनो, तर आपण आलो आता शिर्कीला. सकाळचे वाजले 6 गणपती आणायला. तर बोला गणपती बाप्पा मोरया, मंगळमूर्ती मोरया. आता आपण गणपती घेऊन जाणार आहोत इथून. आता दादा गेला इकडे मागे दुकानात नारळ आणायला. आणि ते शिर्कीला आम्ही हे बघा, हे मेन स्टॉप आहे शिर्कीचं. मी सकाळ सकाळ निघाले, लवकरच निघालेलो आज. म्हणजे कसं 8 वाजेपर्यंत, 6 7 7 8 वाजेपर्यंत घरी पोहोचू. आणि इकडे गेले दादा नारळ आणायला. येताना नारळ आणला नाही आम्ही, त्याच्यामुळं
हा? काय बोलला?
दुकानात थांबलोय आता आम्ही. नारळ घेतो पटक्यास.
आता काय तवरा तेव्हा मग साप या बरोबर होईल काय म्हणजे
<laughs>
बायका नाही
नारळ घेतो पटक्यात आता आपण इथं.
सुपारी
अक्षय, शंकर दादा, चला चाल चाल. तू पॅन्ट खाली करते
काय
कशाला मग अगोदर सांग, हेच घालायची ना मग. नाक चपली सगळं पाय धुशील.
ओके.
चप्पल घालू नको त्याला, पाय बी धुवू आपण थोडंसं. हा पाणी गरम आहे रे.
पाणी गरम तर थंड असेल, पवायला मजा येईल नाही?
हा मग असला भारी वाटत पाहायला याच्यात.
मजा येईल पवायला.
आलो आता आपण घरी त्यांच्या गणपती कारखाना, गणपती बाप्पाला आणायला. इकडं पण छोटे छोटे बाप्पा आहेत, हे बघा छोटे छोटे बाप्पा आहेत, रंगवलेले नाही. काय
नाही म्हणजे नाही मामी काय म्हणलं, मी पण आजारी आहे, महिनाभर आजारी आहे. जाम आजारी आहे. तर मी बोललो माझी देव
बघा इथे गवर आहे आपल्या इथे रंगवलेली.
हो औषध.
इकडे एक बाप्पा आहे तिकडे बघा.
बाप्पा काय गणपती तुमची नेहमी असेल मग त्याला मॅच करायला लागते.
गवर भाई एक नंबर वाटते हो.
अगरबत्ती लावता.
ए उठ, ए उठ, त्याला बसू दे 2 मिनिटं.
आलाय आपला गणपती बाप्पाला घेऊन चाललोय आता आम्ही.
गाडी फक्त बघा वरती.
पुढे जायचं.
2 फुटीचा असेल.
हे आता इथे लागेल हो. ये ये ये, नको वाकू नको, ये सगळे. चल चल ये, नाही ये. लागणार नाही तशी. चला चाललो आता आम्ही. बाप्पाला बसवलंय मस्त. बाप्पाचा विषय लय हार्ड आहे. अक्षय पुढे बसले. इकडे पण कारखाने आहेत हे बघा, हे समोर ना इकडे. अक्षय त्याशी माहिती आहे काय, इथं आहे ना 5-6 फुटी हे असेल बाप्पा असेल मोठा. गेला नेला वाटतं मंदिरामध्ये. हां तेच त्याशी बघितला, रंगकाम चालू होतं ते, भारी होतं, लाजवाब कसला वाटत होता. हे बघा आणलं आता बाप्पा आपण. बघा आलो आता घरी आपण. आणि या छोट्या पिल्ल्याने दंबवलंय मला आता मरणाचं. काय अवस्था आहे बघा,
अवतारा काय बघ.
अवतार काय झाली बघा. चपला ह्याच्यामध्ये, हे ह्याच्यात, ते त्याच्यात, सगळा मरणाचा चिखल पडलाय बांधावर. आणि बाप्पा आलेत आपल्या घरी. आगमन आगमन गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
पाणी घे, पाणी.
हा आंबट भात आणलाय मी. थांब, ही चप्पल राहू दे माझ्या आता इथे. घ्यायचं येऊ काय?
यावं लागेल. दोन हात लावला.
हो लावलं, घे.
निघू निघू निघू.
हो घे घे घे. हो बिंदास घर पाहिला.
थांब थांब, शूटिंग करू.
चला या, आलाय बाप्पा आपला. या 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 पुरा नाही. सावकाश सावकाश सावकाश.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चला झालं बाप्पा, आता आपण उद्या विराजमान करू मखरामध्ये. इकडं ये लवकर. ये बघ, एक कुठे गेला? इकडे या, इकडे. कशाला आपल्याकडे तिकडे जायचं आहे आपल्याला. चले हॅलो, अरे ये, चल चला. काय झालं? आलोच, यांना ठेवून येतंय. चला आता आपण आणलाय बाप्पा घरी, म्हणजे मावशीच्या घरी असतो, आपल्या घरी नाही बाप्पा असतो. पण चालू आहे आता आपल्या घरी यांना घेऊन दोघांना. हे बघा उलट्या नाही. तर तुम्हाला हा जर ब्लॉग आवडला तर नक्की ब्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.